धाड येथे तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्या 8 जणांविरुद्ध थातुरमातुर कारवाई, आर्म ॲक्ट तर लावलाच नाही. भरचौकात धूमधडाक्यात वाढदिवस साजरा करणे ही गोष्ट आम झालेली आहे, परंतु काही अतिउत्साही तरुण कायदा विसरून खुलेआम तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा करतात. अशीच घटना बुलढाणा तालुक्यातील धाड या गावात पोलीस स्टेशन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात 7 सप्टेंबर रोजी घडली होती. सार्वजनिक ठिकाणी तलवारीने केक कापल्या जात असल्याची माहिती पोलिसांना मिळताच एक पथक त्या ठिकाणी दाखल झाले व पोलिसांनी तलवार जप्त केली, मात्र त्याचवेळी गुन्हा दाखल केला नाही. धाड पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करीत आहे का? गुन्हा दाखल का केला नाही? अशी अनेक प्रश्न उपस्थित करून धाड पोलिसांच्या या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात होता. अखेर धाड पोलिसांना मुहूर्त मिळाला आणि 12 सप्टेंबरच्या सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास हुल्लडबाज तरुणावर गुन्हा दाखल करण्यात तर आला, पण आर्म ॲक्ट लावण्यात आला नाही, हे विशेष. याबाबत प्राप्त माहिती अशी की 7 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास धाड पोलीस स्टेशनजवळच छत्रपती शिवाजी महाराज चौकात अक्षय बिलांगे या तरुणाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आरोपी अक्षयने हातात तलवार नासवत तलवारीने 5-6 केक कापले. याची माहिती मिळताच धाड पोलीस घटनास्थळी पोहोचली. पोलिसांना पाहून त्यातील काही हुल्लडबाज फरार झाले. पोलिसांनी तलवार जप्त करून ठाण्यात आणली व घटनेची नोंद डायरीत घेण्यात आली. सध्या गणेशोत्सव सुरू असून ईद ए मिलादुन्नबी सुद्धा साजरी होणार आहे. आगामी सर्व सण उत्सव शांततेत पार पाडावे यासाठी नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक विश्व पानसरे जिल्ह्यातील विविध ठिकाणी जाऊन शांतता समितीच्या बैठका घेत आहे. विशेष बाब म्हणजे अतिसंवेदनशील असलेल्या धाड येथे देखील SP Pansare यांनी बैठक घेतली व सर्वांना शांततेचे आवाहन केले. तलवारी नासवत काही तरुण शांतता भंग करण्याचा काम करत असताना धाड पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल का केला नाही, हा प्रश्न धाड येथील शांतताप्रिय लोकांच्या मनात उद्भवत होता. गावातील शांततेचा वातावरण बिघडवणारे तरुण कोणा पक्षाशी निगडीत आहे? त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ नये म्हणून कोणी पोलिसावर दबाव तंत्राचा वापर करत होता का? कोणाच्या सांगण्यावरून पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला नाही, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. शेवटी घटनेच्या 6व्या दिवशी धाड पोलीस ठाण्यात फिर्यादी मंगल मिसाळ पोलीस उपनिरीक्षक यांच्या तक्रारीवर आरोपी अक्षय जीवनलाल बिलांगे जय पांडे, सूरज लोखंडे, गोलू गुजर, दीपक गुजर, राहुल दळवी, सूरज वाघ आणि रोशन गणेश शिंदे, सर्व राहणार धाड, तालुका जिल्हा बुलढाणा, यांच्याविरुद्ध मुंबई पोलीस अधिनियमाची कलम 135(1) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी आज 13 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता दिली आहे. धाड पोलीस निश्चितच दबावात काम करीत असल्याचा उदाहरण म्हणजे आरोपीविरुद्ध आर्म ॲक्ट ना लावता या हुल्लडबाजांना पोलीसच वाचवत आहे, हे यावरून सिद्ध होत आहे.